मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत कथा श्री महालक्ष्मी व्रताची कथा श्री गणेशाय नमहा श्री महालक्ष्मी देवे नमहा ओम क्लूम धना धन दनदायमस्तुभ्यम निधी पद्माधिपाच भवंतु प्रसादा धन धान्यादी मन लावून एकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठ नगर होत नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रशवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवांना जनतेला आणि साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होत नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होत असे भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिथं तिला दिसली सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली थोऱ्या मोठ ताठ्याने फुगली दासदासीवर रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मेची आठवण यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखानं राहत होती राजाही तिचे कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं शांबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटके वस्त्र निसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठन काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवं काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले आहे राणीला भेटायचे कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणी साहेब महालात आहे सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन दुनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू तु जरा आळुशाला बस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली मानुसकी विसरली दरिद्री मेली आज झालीय राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीच आज ते केलं आता राणी पदावर बसली देवीची आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आलीये गोर गरी पर्वा परवा नाही थोरा मोठ्यांच्या तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगाल मी ते नेमानं करील उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरं घर नाही दिसली का तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेन लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे नेम धर्म पाळले चार गुरुवारी केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुख समाधानाने संसार चालू होता भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचे राज्य लुबाडलं सुरत चंद्रिकेचं राणीपत गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले रानावनात फिरून राजा राणीनं कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईने ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधारानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटला आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकऱ्याकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिला झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सूरज चंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेची सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सूरजचंद्रिकेचा चंद्रिकेचा एक एक दिवस दुखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटा डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरज घरून निघाली मुलीचे सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याच वेळी एका दासीनं नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा शांबालेनं सारथेसोबत सोबत रथ नंदी कर नदीकडे पाठवला आईला घेऊन आईला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघता शांबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली शांबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला शांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरले तो नोकऱ्याजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरनं विचारलं माहेराहून काय आणलंस शांबाले सोबत आणलेल्या हंड्याकडे बोर दाखवलं मालाधराने उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात ते त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावरील दुर्वळ माझ्या वडिलांचं राज्य होतं आज शांबालीच्या सांगण्यातील खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवाचं अमृत आहे अण्णाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ हा मीठ खावं त्याच्याशी असावं त्यांचं करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयानं उठला त्यांना आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवाना अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केलं आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचे राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकांच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळवले मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बात मी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मा मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता माला धडाने सूरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितले ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार शांबालेन लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपाचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईने उपवास केला रात्री देवीची आरती केली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वांना जेवण केलं मार्गशीष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्याने या व्रताची सांगता आली राजा राणी सौराष्ट्रात आले सूरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची परिस्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळं राजा राणी सुखी झाले दुखाचे वादळ सरलं अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल सफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं आपलं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी नमस्कार